हॅलो, नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर माझ्या परत एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आणि मी आणलेली आहे तुळस. खरं तर ही संडेलाच आणलेली आहे, पण मला असं वाटलं होतं की गुरुवारच्या दिवशी लावावी किंवा महाराजांच्या जयंतीच्या दिवशी लावावी, पण काही कारणास्तव लावणं झाले नाही माझ्याकडनं. तर आज आहे गुरुवार आणि मी इथं संध्याकाळची वेळ आहे आणि मी आता लावणार आहे तुळस. तर व्हिडिओ तुम्हाला आवडेल, आवडलं तर नक्की लाईक करायला विसरू नका आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करा. खरं तर मी म्हणजे आत्ताच इथे दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट झाले आणि शिफ्टिंगमध्ये तुळस थोडी खराब झाली, त्यामुळं ती जळून गेली. तर मी म्हटलं चला नवीनच लावू. तर मी हे जे रोपटं आहे ते विकत आणलं, अगदी वीस रुपयाला असं मिळतं आणि छान आहे, याच्या जे फांद्या वगैरे छान आहेत. तर म्हटलं लावावी, खरंच खूप दिवसाची लावायची होती. आणि आताच आमच्या इथे स्वामी चरित्र मस्त गाथा पारायण झालेलं आहे, तिथेही सांगत होते की म्हणजे ज्या दारात तुळस आहे ते तेच घर असतं आणि जिथे तुळस नाही ते स्म स्मशान मानलं जातं. म्हणजे तुळस ही असायलाच हवी. तर आज मी लावणार आहे तुळस आणि छानपैकी मस्त पूजासुद्धा करणार आहे आणि हा पूर्ण व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अगदी तीन ते चार मिनिटाचा व्हिडिओ असणार आहे, त्यामुळं प्लीज स्किप न करता बघा. आणि असंच तुमचं प्रेम असू द्या माझ्या व्हिडिओला. नवीन चॅनलला तुम्ही खूप खूप प्रेम देत आहात, अगदी मनापासून परत एकदा धन्यवाद सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ. चला मग आता व्हिडिओला सुरुवात करू.
आता मी तयार केलेलं आहे, म्हणजे अगदी सिंपल थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्या होत्या माझ्याकडं, धूप आणि बाहेर दिवा राहणार नाही त्यामुळे मी दिवा घेतला नाही, धूप अगरबत्ती घेतली.
ते मी तुळस लावण्यासाठी घेतली. तर तुळस मी मोठ्या अशा कुंडीमध्ये लावणार आहे, कारण की छोट्या कुंडीमध्ये जर तुळस लावली तर त्याच्या मुळ्यांना जेवढी पाहिजे हवी म्हणजे जेवढी पाहिजे असते तेवढी जागा मिळत नाही आणि त्यानंतर लवकर तुळस ही सुकून जाते. म्हणून मी मोठ्या अशा कुंडीमध्ये लावणार आहे. आणि ही माती काही जास्त जुनी नाही, खूप जास्त जुनी माती घेतली तरीसुद्धा तुळस लागणार नाही किंवा येणार नाही. तर ही माती एक दोन महिन्यापूर्वीचीच आहे आणि शहरात तर माती इझिली मिळत नाही, त्यामुळं मी होती तीच मातीचा यूज केला आणि छान असा खड्डा केला हातानेच, कारण ती खूप ओली माती होती. जर सुकी असती तर लवकर क लव खड्डा करायला सोपं झालं असतं, पण ठीक आहे, ओली तर ओली. तर मी इथे पूर्ण जे म्हणजे प्लास्टिक होतं तर ते लोक असं ब्लॅक कलरचं प्लास्टिक वापरून छान असं रोपटं तयार करतात. खरं तर त्यांची कमालच असते, त्यांच्या इथं छोट्या छोट्या झाडांनासुद्धा किती फुलं येतात. मी तर त्या नर्सरीमध्ये छोट्याशा संत्र्याच्या झाडालासुद्धा फळं आलेले दिसले, छोटेसे लिंबू म्हणजे छोटंसंच अगदी छोटंसं झाड आणि त्याला लिंबू आलेले होते. आणि आपल्या घरी आल्या आल्यानंतरच त्या झाडांना काय प्रॉब्लेम होते, फुलंसुद्धा येत नाहीत. कितीही काळजी केली तरी एकदा दोनदा फुलं येतात आणि नंतर ते झाडं काहीच कामाचे राहत नाही. माझ्यासोबत तर दरवेळेस असंच होतं.
तर मला असं वाटतं की आपल्याकडनं खत वगैरे आपण घालत नाही आणि ते खत वगैरे वापरत असतात, त्यामुळं होत असेल. तर बघू, मला यानंतरसुद्धा थोडेफार झाडं लावायचे आहेत, पण सध्या तरी नाही. तर तेव्हा मी त्या लोकांच्याकडनंच काहीतरी टिप्स विचारेल आणि जे ते लोक जे खत वगैरे वापरतात, खरं तिथे होते म्हणजे बरेच पॅकेट वगैरे, तर ते लोक विकण्यासाठी आहेत का ते सुद्धा विचारेन, म्हणजे आपल्याला त्या झाडांची व्यवस्थित काळजी घेता येईल. आणि इथे झाडं माझ्या बाहेरच असतात, इथे दुसरं तर काही भीती नाही, पण लहान मुलांची खूप जास्त भीती आहे, कारण की लहान मुलांना जर फुलं दिसले, झाडं दिसले तर ते लगेच त्याचे पानं वगैरे तोडतात. बाहेरच्यांचे तर सोडा, माझीच मुली म्हणजे सारखं त्या झाडांचे पानं तोडत असतात. माझ्याकडे सदाफुलीचं झाड एकदम छान असं फुललं होतं, त्याला खूप छान असे फुलंसुद्धा यायचे, पण मुलींनी त्याला अजिबात फुलं तर पानंसुद्धा ठेवलेले नाही आहेत. पण तुळस तर आता मला जपावीच लागेल, कारण की तुळस जर दारासमोर नसेल तर अजिबात चांगलं वाटत नाही, कारण की दोन्ही टाईम त्याला पाणी घालायची, अगरबत्ती लावायची वगैरे सवय झालेली असते आणि अचानकपणे जर तुळस नसेल तर अजिबात चांगलं वाटत नाही. तर माझी इथे तुळस लावून झाली, मस्त अशी पूजा करून घेते. तर मी दिवा वगैरे आधी सांगितलं घेतला नाही, कारण की बाहेर राहत नाही. तर छान असा धूप लावला, थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्या आणि अगरबत्तीसुद्धा लावली. अगदी इतकं प्रसन्न वाटत होतं. थोडीशी जरी आपण घरामध्ये पूजा केली किंवा धूप दिवा असं लावलं तर खरंच खूप प्रसन्न वाटते. तर इथं सिंपल असा हळदी कुंकू घालून मी तुळशीची मस्त अशी पूजा केली. शक्यतो दररोज अशी सकाळी पूजा करायची, तर त्याने घरात आणि मनसुद्धा खूप प्रसन्न राहतं. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुळशीचा, तर नक्की कमेंट करून सांगा आणि तुमच्याकडे तुळस तुम्ही कशी लावली तेही कमेंट करून सांगा.
तर असं ऐकलं आहे की ज्या घराच्या समोर तुळस नसेल ते स्मशान मानलं जातं आणि प्रत्येक दारात ही तुळस असायलाच हवी, कारण आपण हिंदू आहोत आणि या तुळस लावण्याच्या मागं कितीतरी बलिदान झालेले आहेत, त्यामुळं त्यांचा आदर ठेवून आपण प्रत्येक दारात तुळस ही लावायलाच पाहिजे.
ते माझी तुळशीची जी पूजा आहे ती माझी आवरून झालेली आहे. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. आणि परत एकदा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. परत भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय, टेक केअर.